बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. ShivSena म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
वाढलेल्या कांद्याचे भाव पाहता गृहिणीच्या डोळ्यात पाणी येत असून गृहिणींचे किचनचे बजेट कोलमडले आहे. हे जाणून Vijay Nahata फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ShivSena नेते Vijay Nahata यांनी स्वस्त दरात कांदे वाटप केले. नवी Mumbai तील सानपाडा, नेरूळ पूर्व, नेरूळ पश्चिम, दारावे गाव, शिरवणे, अग्रोळी गाव, वाशी या ठिकाणी येथील नागरिकांनी स्वस्त दरात कांदे वाटप करण्यात आले होते. यावेळी नवी Mumbai तील हजारो नागरिकांनी या स्वस्त दरात कांदे वाटप योजनेचा लाभ घेतला. यावेळी सानपाडा, नेरूळ, दारावे, शिरवणे, वाशी येथील महिला स्वस्त दरात कांदे घेण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी Vijay Nahata फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की सध्या कांद्याचे भाव गगनाला भिडले असून महिलांचे किचनचे बजेट कोलमडले आहे. त्यामुळे रोजच्या जेवणातून कांदा नाहीसा होत आहे. हे जाणून महिलांच्या बजेटला थोडासा हातभार लागावा या हेतूने Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीने स्वस्त दरात कांदे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आजच्या दिनी हजारो महिलांनी याचा लाभ घेतला असून पुढील काही दिवस सातत्याने नवी Mumbai तील विविध परिसरामध्ये शिवसेनेच्या शाखेमधून स्वस्त दरात कांदे वाटपाचा कार्यक्रम सातत्याने घेण्यात येणार असल्याचे Vijay Nahata यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या घटकांसाठी अनेक मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने या शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत, गरजू लोक आहेत, अशा लोकांना मदत करण्यासाठी ShivSena आणि Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीनं अनेक वेगवेगळे उपक्रम या पंधरा दिवसामध्ये आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यातला पहिला जो हा उपक्रम आहे, आता कांद्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. कांद्याचे भाव आकाशाला भिडलेले आहेत. चांगल्या प्रकारचा असा कांदा पन्नास रुपये किलो मिळतो आहे आणि सामान्य माणसाला हा दर परवडणारा नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे पाच किलो कांदा प्रत्येक माणसा, प्रत्येक कुटुंबाला शंभर रुपयामध्ये देण्याचा उपक्रम या शहरामध्ये बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही चालू केलेला आहे.
आणि त्याच्याप्रमाणे आज सानपाडा, नेरूळ पश्चिम, त्याच्यानंतर आपण कुठे गेलो, शिरवणे, शिरवण्यानंतर नेरूळ पूर्व दोन तीन ठिकाणी, त्याच्यानंतर दारावे गाव, आग्रोळी आणि वाशी अशा ठिकाणी आज पहिल्यांदा एक दहा बारा वॉर्डमध्ये हा कार्यक्रम चालू आहे. लोकांना अतिशय आनंद आहे. शंभर रुपयामध्ये पाच किलो चांगला कांदा, अतिशय चांगला एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे, तो आम्ही देतो आहे. आणि राहिलेल्या वॉर्डमध्ये येणाऱ्या दोन किंवा तीन दिवसामध्ये हा कांदा आम्ही वाटप करणार आहे. बाकीचे जे उपक्रम आहेत ते तुम्हाला जसे जसे आम्ही आठ दहा दिवसामध्ये करू आपल्याला त्याची माहिती देऊ. या माध्यमातून गरीब जनतेची सेवा करण्याचं जे शिवसेनेचं ब्रीद आहे, जे शिवसेनेचं तत्व आहे, ते आम्ही पुढे नेत आहोत. या कार्यक्रमाला आमचे सगळे शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी पूर्ण ताकदीने त्याच्यामध्ये आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं आमच्या जिल्हा प्रमुख सरोजताई आहेत, आमचे उपजिल्हा प्रमुख रोहिदासजी आहेत, उपजिल्हा प्रमुख आमचे दिलीप घोडेकर साहेब आहेत, विजय माने साहेब आहेत, बुंदेला साहेब, सगळी मंडळी, सगळे पदाधिकारी, विशेषतः महिला पदाधिकारी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि लोकांची सेवा करतायत.
गरीब के लिए अच्छा है, कांदा महंगा हो गया है, चालीस पचास रुपए किलो हो गया है, तो गरीब के लिए ऐसा मांगता है ना.
काय नाही, त्यांचं अभिनंदन मानायचं. असं त्यांनी वरच्यावर आम्हाला मदत करत राहावी. सामान्य माणसाला बरं होतंय, मग सामान्याला कसं तरी जगता येतंय. हं?
सबको पता है कि अभी बारिश है तो बारिश में कांदा महंगा हो रहा है. सो अभी सबको अगर सौ रुपये में अगर पाँच किलो मिल रहा है तो अच्छा है. मतलब गरीब लोगों को, जो लोग रहेंगे उनके लिए भी अच्छा है कि सस्ते में मिल रहा है विजय नाहटा साहब की तरफ से, तो अच्छी बात है ये. उसके लिए विजय नाहटा साहब का खूब खूब अभिनंदन त्याच्यासाठी कि वो गरीब लोगों का सोच के उनके लिए अच्छे से मतलब सस्ते में दे रहे हैं कांदा करके. Thank you.
विजय साहेबांनी जी काढली योजना आहे ती चांगली आहे. अ, भरपूर जे गरीब लोकांसाठी जे अ, शंभर रुपयात पाच किलो कांदे आहेत, ते अतिशय उत्तम योजना काढलेली आहे. मी त्यासाठी त्यांचं अभिनंदन करेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया हजबंचा रिपोर्ट, Navi Mumbai.